हॅलो.
हां ताई, अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ना ताई, कुठून बोलताय?
मी ठाण्यातून बोलते.
नाव सांगायचंय?
अ, नाही.
बरं बरं. काय अनुभवला ताई?
दोन तीन महिन्यापूर्वी माझं ते असं हात आणि मान दुखत होती.
अरे बापरे! हां हां.
तर मग त्यानंतर ते असं खूपच मला त्रास होत होता. एक वेळ असंच हे करता मान असं चोलता चोलता तिथे अशी थोडी गाठ वाटली मला.
हां हां. अय्या! हं, हं.
हां, तर मग नंतर मी असंच मग स्वामींकडे जाऊन असंच हे केलं की बरं वाटू दे म्हणून मला.
हं. बरोबर. हां, हां.
त्यानंतर मी अकरा गुरुवारचा उपवास करेन असं आणि ह्याचं स्वामी चरित्राचे तीन गुरुवारचे पारायण करेन म्हणून.
हं. हं. हं, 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 हं.
आणि मग ते अशी विभूती घेऊन मी ते मानेला लावली वगैरे दोन चार दिवस सतत.
हां, हां, हां. अरे वाह!
आणि नंतर ती आपली आप ती गाठ गेली.
काय म्हणता?
आणि हां, लगेच असे पाच सहा दिवसातच गेली लगेच ते.
किती दिवसात ताई? अरे वाह! बघा.
हां, ते वेळा मी स्वामींना बोललेले की मी झालं बरं ना तर मग शेअर करेन म्हणून अनुभव.
हां. बरोबर आहे.
पण मी खूप वेळा ट्राय केला <laughs> पण तुमचा मग लागतच होता.
खूप छान. <chuckles> हं.
आता पण मी थोड्या वेळापूर्वी केला पण लागलाच नाही.
हां, बिझी येत असेल. हां, हां.
हां.
खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हो हो.
हं, श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.